नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बरेचसे लोक आपल्या आहारामध्ये कोणतं मीठ असलं पाहिजे याच्याबद्दल प्रश्न विचारतात. आता कोणतं मीठ हे आपल्या शरीरासाठी जास्त फायदेशीर आहे याच्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे माहितीयुक्त जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात प्रथम आपण सेंधव या मिठाबद्दल माहिती घेऊया. सेंधव मीठ हे आयुर्वेदाने सर्वात श्रेष्ठ असं मीठ सांगितलेलं आहे आणि आयुर्वेदानुसार जर त्याचे गुणधर्म पाहिले तर तिन्ही दोषांचं शमन करण्याचं काम हे सेंधव मिठामुळे होतं. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये वात, पित्त किंवा कफ कोणत्याही दोषाची जर वृद्धी झालेली असेल तर तुम्ही सेंधव मिठाचा जर तुमच्या आहारामध्ये समावेश केला तर त्या दोषांचं शमन होतं. जर तुम्हाला संधिवाताचा त्रास होत असेल किंवा पोटामध्ये गॅसेस होत असतील, पचनाशी संदर्भात जर काही तक्रारी असतील, जसं की भूक लागत नाहीये, तर अशा वेळेस जर तुम्ही सेंधव मिठाचा वापर केला तर त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं आणि पचनाच्या संदर्भात असणाऱ्या तक्रारी ह्या दूर होतात. सेंधव मिठामुळे शरीरामध्ये वॉटर रिटेन्शनचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्या परिणामस्वरूप तुमचं ब्लड प्रेशर हे नियंत्रणात राहण्याचं काम हे सेंधव मिठामुळे होतं. सेंधव मिठामध्ये सोडियम आणि क्लोराईड सोबतच झिंक, निकेल, कोबाल्ट, त्यासोबतच मँगनीज, कॉपर आणि आयर्न यासारखे मायक्रो मिनरल्सही आढळतात, जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असे असतात. आता दुसरं मीठ, ज्याला आपण समुद्र मीठ किंवा समुद्राच्या पाण्यापासून जे मीठ बनवलं जातं त्याच्याबद्दल माहिती घेऊया. या मिठामध्ये सोडियम आणि क्लोराईड हे दोन घटक असतात. काही जणांचा असा समज असतो की जर तुम्ही सोडियम क्लोराईड म्हणजे समुद्र मीठ हे तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केलं तर त्यामुळे तुमचा बीपी वाढण्याचा धोका हा जास्त प्रमाणामध्ये असतो किंवा ज्या लोकांना बीपीचा त्रास आहे अशा लोकांचा बीपी वाढण्याची शक्यता ही जास्त असते. परंतु ज्या लोकांच्या आहारामध्ये सोडियम क्लोराईड या मिठाचं प्रमाण जास्त आहे, म्हणजेच प्रमाणापेक्षा जास्त जे लोक मीठ खातायत, जेवणामध्ये वरून मीठ घेऊन खातायत किंवा ज्या पदार्थांमध्ये मिठाचं प्रमाण जास्त आहे असे पदार्थ जास्त प्रमाणामध्ये सेवन करत आहेत, अशाच लोकांचा बीपी हा सोडियम क्लोराईडच्या अतिरिक्त सेवनामुळे वाढू शकतो. खरं तर मिठामध्ये असणारे सोडियम आणि क्लोराईड हे दोन्ही घटक आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असे घटक आहेत. त्यापैकी असणारं जे सोडियम आहे ते आपल्या मसल्स आणि नर्व्हचं काम व्यवस्थित होण्यासाठी अत्यंत गरजेचं असं असतं. आपल्या मेंदूचे कार्य चांगलं होण्यासाठी सुद्धा या सोडियमची अत्यंत गरज असते. सोडियम हे आपल्या शरीरामध्ये असणारं फ्लुइडचा बॅलन्स ठेवतं आणि त्यामुळे आपला बीपी नॉर्मल ठेवण्याचं कामही सोडियममुळे होतं. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सेल्सचं फंक्शन म्हणजेच काम चांगलं होण्यासाठी सुद्धा सोडियमची अत्यंत गरज असते. हे सोडियम जर आपल्याला कमी पडलं तर त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही लक्षणं दिसून येतात, जसं की तुम्हाला मळमळ होऊ शकते, उलटी होऊ शकते, तुमचा बीपी कमी होऊ शकतो, चक्कर येऊ शकते. याबरोबरच आपल्याला मसल वीकनेस म्हणजे स्नायूंमध्ये वीकनेस जाणवतो. जास्त प्रमाणामध्ये किंवा एकदम जर तुमच्या शरीरामध्ये सोडियमचा लेवल कमी झाला, जसं की उलट्या, जुलाब या कारणामुळे जर तुम्हाला डिहायड्रेशन झालं असेल किंवा ते खूप जास्त प्रमाणामध्ये झालं असेल तर सोडियमची लेवल अचानक कमी झाल्यामुळे तुमच्या मेंदूला सूज सुद्धा येऊ शकते आणि एखाद्या वेळेस त्यामुळे मृत्यू सुद्धा येऊ शकतो. एवढं सोडियम हे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. यात सोडियम क्लोराईडमध्ये म्हणजेच समुद्री मिठामध्ये आयोडीनयुक्त salt मिक्स केले जातात आणि त्यालाच आपण आयोडीनयुक्त मीठ असं म्हणतो. हे आयोडीनयुक्त मिठाची संकल्पना साधारणतः 1920च्या दरम्यान सुरू झाली. सर्वात प्रथम स्वित्झर्लंड या देशामध्ये आयोडीनयुक्त मीठ हे विक्रीस आलं होतं आणि भारतामध्ये आयोडीनयुक्त मिठाची संकल्पना ही 1950 पासून सुरू झाली आणि 1983 साली टाटा ग्रुपने सर्वात प्रथम भारतातलं आयोडीनयुक्त मीठ तयार केलं. आता जर तुम्हाला आयोडीनची डिफिशियन्सी झाली तर काय होतं? तर आयोडीनची डिफिशियन्सी झाल्यामुळे सर्वात प्रथम थायरॉइड ग्लँडच्या संदर्भात तक्रारी उत्पन्न होतात. म्हणजे काय होतं तर तुम्हाला हायपोथायरॉइडिझमचा त्रास होऊ शकतो, त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला गॉयटर हा व्याधी सुद्धा होऊ शकतो. प्रेग्नन्सीमध्ये आणि स्तनपान करत असताना तर नॉर्मल व्यक्तीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आयोडीनची गरज असते. या काळात जर आयोडीनची डिफिशियन्सी झाली तर त्याच्या परिणामस्वरूप अबॉर्शन होणं म्हणजे गर्भपात होणं किंवा मृत गर्भ सुद्धा जन्माला येऊ शकतो. होणारं जे बाळ असेल ते मेंटली रिटार्डेड असू शकतं किंवा ते विकलांग देखील जन्माला येऊ शकतं. आयोडीन जर तुमच्या शरीरामध्ये कमी झालं तर त्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम बिघडतं, तुमचा मेटाबॉलिक रेट हा कमी होतो आणि त्याच्या परिणामस्वरूप तुमचं वजन देखील जास्त प्रमाणामध्ये वाढू शकतं. आयोडीनची डिफिशियन्सी झाल्यामुळे तुम्हाला वीकनेस जाणवू शकतो किंवा अशा लोकांना थंडी फारशी सहन होत नाही किंवा अशा लोकांमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण सुद्धा जास्त प्रमाणामध्ये वाढू शकतं. थोडक्यात जर म्हटलं तर आयोडीन आणि सोडियम हे दोन्ही घटक आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असे घटक आहेत. हे दोन्ही घटक जर कमी पडले तर त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्रास हे उत्पन्न होऊ शकतात. तुमचा पुढचा प्रश्न असा असेल की कोणतं मीठ आपल्या आहारामध्ये आपण समाविष्ट केलं पाहिजे, तर सेंधव मीठ आणि आयोडाईज salt या दोन्हीमध्येही सोडियम आणि क्लोराईड हे दोन्ही घटक आहेत, परंतु सेंधव मिठामध्ये काही मायक्रो मिनरल्स आहेत.
पण त्याच्यामध्ये आयोडीन नाहीये. आयोडीन हे फक्त आयोडाईज salt मध्येच आहे, कारण ते त्यामध्ये वरून ॲड केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला आयोडीनची डेफिशियन्सी होऊ द्यायची नसेल तर तुम्ही आयोडाईज salt च तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. पण सेंधव मिठाचे औषधी गुणधर्म हे अतिशय चांगले आहेत, त्यामुळे सेंधव मीठ सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये कधीतरी समाविष्ट करू शकता किंवा काही दिवस सेंधव मीठ किंवा काही दिवस आयोडाईज salt किंवा दोन्ही मिठांचा आपल्या आहारामध्ये एकत्रितपणे तुम्ही वापर करू शकता. त्यामुळे तुम्हाला आयोडीनची डेफिशियन्सी सुद्धा होणार नाही आणि सेंधव मिठामध्ये असणारे जे औषधी गुणधर्म आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळतील. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल आणि अजून जर तुम्हाला कोणत्या नवीन विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.